आता जशी एकंदरीतच ही ग्रह परिस्थिती तुम्ही सांगितली, तर याचा देश दुनियेवर किंवा जगावर काय परिणाम दिसणार आहे किंवा अशा ज्या 2025मध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, तर तशा काही घटना आपल्याला 2026मध्ये बघायला मिळणार आहे?
सहसा मला नकारात्मक बोलायला आवडत नाही, परंतु काय असतं ना, जेव्हा स्थिती दिसते समोर मोठा खड्डा आहे तर आपण तो नाही असं म्हणू शकत नाही.
येस. बरोबर.
आम्हाला भीती वाटते. 2025 भयंकर होतं, कधी नव्हे एवढ्या घटना बघितल्या, नकारात्मक घटना बघितल्या आणि 2026मध्ये त्या तीव्रतेने वाढणार आहे. म्हणजे होतं काय ना की गेली अनेक वर्ष युद्धजन्य परिस्थिती येत नव्हती किंवा सगळ्यांना एक समज होती की युद्ध हे माणसासाठी नकारात्मक आहे. पण 2025मध्ये जिथे आपण अपेक्षा केली नाही तिथेही युद्ध सुरू झाले, किंवा ज्या युद्धाच्या बाबतीत आपली अपेक्षा होती 15 दिवसात संपेल असे युद्ध सुरूच आहे.
हो.
कारण की कसं असतं ना, मानवी आयुष्यात स्वतःचा आणि समोरच्याचा विचार करून सर्वांच्या प्रगतीसाठी किंवा इतरांना सुद्धा न्याय देण्याची एक प्रवृत्ती असते. ती जेव्हापासून गुरुदेव अतिचार गतीत गेले, म्हणजे तारीख सांगायची तर 29 मार्च 2025, तेव्हापासून ती परिस्थिती बदलत गेली आणि मग अतिशय नकारात्मक प्रभाव, अनपेक्षित युद्धजन्य स्थिती, अनपेक्षित अभाव, नैसर्गिक आपत्ती, हे सगळे एक सामूहिक गोष्टी सुरू झाल्या.
ओके.
त्यात ट्रम्प यांचे निर्णय जर आपण म्हटलं तर ट्रम्प हेच अमेरिकेचे अगोदरही अध्यक्ष होते, पण तेव्हा त्यांनी असा एकही निर्णय घेतलेला नव्हता किंवा त्यांच्याबद्दल तेव्हा आपण सगळे सकारात्मक होतो.
बरोबर.
आता ते असं का करताय? कारण इथे कुठेतरी ग्रह आणि ग्रहस्थिती कारणीभूत ठरते.
ओके.
ट्रम्प यांनी आत्ता दुसऱ्यांदा जेव्हा शपथ घेतली, त्यांच्या शपथग्रहणाच्या वेळी मेष लग्नाची पत्रिका होती आणि मेष लग्नाचा लग्नेश मंगळ चतुर्थ स्थानात कर्क राशीत नीचीचा होता.
ओके.
त्याचा अत्यंत दुष्प्रभाव झाला आणि तो एक कुलनाशक योग तयार झाला. जसं कुलदीपक योग अत्यंत सकारात्मक असतो तसा तो कुलनाशक योग निर्माण झाला आणि तिथून एक प्रक्रिया सुरू झाली की अमेरिका डाऊनफॉलकडे जायला लागेल.
ओके. ओके.
म्हणजे अमेरिकेचं बऱ्यापैकी डाऊनफॉल दिसतंय. हे 2026मध्ये एका वर्षात लगेचच होईल का, तर तसं नाही, पण टप्प्याटप्प्याने होत राहील. आणि गुरुदेवांचे जे 8 वर्ष अतिचार गतीचे आहे त्या काळात हे सगळं घटना क्रमबद्ध घडेल आणि अमेरिका खाली आणि भारत हळूहळू महासत्तेकडे जाणार. तर ह्या सगळ्या घटना घडणार आहे आणि 2026मध्ये त्याचे तीव्र स्वरूप समोर येतील.
ओके.
नैसर्गिक आपत्ती होतील, अपघात होतील, आपण अपेक्षा केलेल्या नाही असे अपघात आणि नैसर्गिक आपत्ती, कारण जलतत्व पूर्ण बिघडलेलं आहे.
बापरे!
2025 पासूनच बिघडलेलं आहे. जलतत्व आणि अग्नितत्व हे दोन्ही तत्व समाजातले बिघडलेले आहे आणि हे बिघडलेले आहे म्हणूनच गुरुदेवांची अतिचार गती सुरू झाली.
ओके.
की कसं असतं ना, आपल्या कुटुंबावर संकट आलं की कुटुंबातील जो ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती असतो तो कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी धावपळ करतो.
बरोबर.
तशी ही धावपळ गुरुदेव करीत आहेत.
ओके. तर ही गुरुची जी स्थिती आहे ती कधीपर्यंत बदलेल आणि त्याचा परिणाम कोणत्या राशीवर कसा होईल?
अच्छा, गुरुची ही स्थिती हा खरं तर खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे. तो 14 मे 2025 पासून गुरुदेवांची अतिचार गती सुरू झाली, ती 8 वर्षांसाठी आहे. गुरुदेवांची अतिचार गती इतिहासात जेव्हा आपण डोकावून पाहतो की यापूर्वी केव्हा होती, तर पहिल्या महायुद्धाच्या वेळी होती, दुसऱ्या महायुद्धाला होती, मधल्या काळात नव्हती आणि महाभारत काळात होती.
ओके. बरं.
म्हणजे महाभारत काळात जेव्हा गुरुदेवांची अतिचार गती सुरू होती तेव्हा साक्षात भगवान श्रीकृष्णसुद्धा युद्ध थांबवू शकले नाही. त्या काळात ती गुरुदेवांची अतिचार गती होती. म्हणजे 8 वर्ष हे युग परिवर्तनाचं आहे. खूप मोठं परिवर्तन देशात, समाजात, जगात सर्वत्र होणार आहे आणि त्याला कोणी थांबवू शकत नाही, कारण हे 8 वर्ष खूप संघर्षाचे आहेतच.
आता राहू केतूची जी दिशा आहे त्याच्यामुळे कोणत्या राशीचं जे नशीब आहे ते अनपेक्षितपणे पलटू पण शकतं?
<laughs>
या काळात अशी काही परिस्थिती निर्माण होणार आहे का?
हो. आता कसं झालं ना की 2025मध्ये राहुदेव कुंभ राशीतून आणि केतू सिंह राशीतून प्रवास करीत आहे. राहू म्हणजे चंद्राचं उत्तर नोट्स आणि केतू म्हणजे दक्षिण नोट्स. इथे काय झालं की राहूचं बळ वाढलं, कारण कुंभ ही राहूची स्वराज देखील मानल्या जाते. त्यामुळे मला पाहिजेपासून मलाच पाहिजे या दिशेला लोकांच्या मानसिकता जायला लागल्या आणि त्याचा एकंदरीत दुष्प्रभाव झाला.
येस.
आणि सिंहस्थ केतू म्हणजे जिथे सक्रिय व्हावं तिथे एक नकारात्मक किंवा शांत बसण्याची प्रवृत्ती निर्माण झाली. हा बदल आता होईल 5 डिसेंबर 2026ला.
ओके.
तेव्हा राहू जाईल मकर राशीत आणि केतू जाईल कर्क राशीत. पुन्हा एकदा जलतत्वावर तीव्र प्रभाव त्याचा निर्माण होईल. आणि राहू मात्र दशम मकर राशीतला, निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानातला राहू दसमे दुनिया बसमे, अत्यंत तो कुठेतरी सकारात्मक होईल आणि राहू शनी यांच्यात लाभयोग निर्माण होईल.
येस.
त्यामुळे त्या योगाला पण आपण सकारात्मक मानू शकतो.